करायला.
नाहीतर?
नाहीतर काही मला एक तर राग येत नाही.
हा.
तिला सांग.
इकडं.
आणि त्याला जर राग जर आला, कुत्र्याला खाऊ देत नाही.
आला. कुत्र्याला खा, हा, त्याच्या पुढे मीच पळतो.
असं पडूनच देत नाही खाली.
लगेच हा उचलतो.
मग ते घट असू का पातळ असू, पटकन उचलतो.
हा. लगेच उचलतो बाया.
बघ बघ कशी देर पुढे आली त्याच्यामुळे.
ऐ, सर, मागं सर, इथं आतमध्ये. जरा आतमध्ये.
दोन दोन काय घेतो आता?
काय समजते तू स्वतःला?
काय झालं?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे म्हणतो लाड.
काय करशील?
बाई.
काय?
शिस्तीत जरा बरं.
गपचित बाई.
शिस्तीत.
शांत राय ना.
बाई, शिस्तीत.
अरे बडबड कशाला करतो?
अजून सांगतो, शिस्तीत.
गपच.
शिस्तीत राय.
शांत.
बाई.
हा.
आमच्या भागात तू.
आणि तुमच्या भागात आले मी काय खाते का?
आमच्या भागात तू.
तुमच्या भागात आले मी कुठंच खात नाही.
बाई.
काय?
हा.
काय?
अशी कशी? हे पाहिलं का तब्येत? पाहिली का? कशी आहे?
हे तिकडे.
तुला जागा राह बरं का?
अरे जा.
तुला सांगतो जागा अरे उडे.
अरे जा. अरे चल रे.
अरे चल चल.
चल चल, कुठं
चल, ए, कुठं चल?
ती बाई बोलली चल चल.
जाऊ नको.
नको.
तिचा मुंडका धरण दाबून मारून टाक.
बाई.
हा.
तुला काय वाटतं?
काय वाटतं?
तू बाय माणूस म्हणला सगळ्या गाड्या माणसाला मारायचं.
हा?
तुला काय वाईट बोलला का तो?
बोलला नाही का?
काय वाईट बोलला तुला?
तो म्हणे बाई पटली नाही.
डायरेक्ट अरे काय इकडे तुला काय बोलण्याची अक्कुल बिकुल?
अकुल.
हा, ते अक्कल बिक्कल काय का तुला? हा, डायरेक्ट म्हणतो बाई पटली नाही.
येडाय म्हणा, बोलला असं.
हा? जाऊ दे बाई, येडाय बोलला तो.
येडाय म्हणा, बोलला असं.
बोलला असं बाई.
येडाय.
येडाय बाई तो, काय म्हणून बसून आगो.
येडाय, बसून आगतो.
आणि लोक का उभे ना आगते का?
तू बसून आगतो.
नाही, मी जाडा बसतो. अरे काय?
मला वाटलं रोड न पळत असून.
ड्रिंक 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 गाडी जाते.
तुला काय अक्कल आहे का? ते जुलाब लागलं होतं पोटाचं.
असं आहे का?
हा.
तुला जुलाब कधी लागणार आहे?
तुझी वाट बघू नाही का?
तसं तुला औषध पाहत.
बाई. जाऊ दे काय.
शेंगदाणे खाल्ल्याशिवाय जुलाब लागत
जाऊ दे बाई, बोलला असं काय मना घेऊ नका त्याचं.
शेंगदाणे नाही खातो.
मग?
त्याचं काय मना घेऊ नका. येडा आहे तो, येडा आहे बाई आमच्याकडे. आमच्या गावातला येडा माणूस येतो.
येडा माणूस आहे.
काय मना धरू नका.
बाई, येडा आहे, लय येडा आहे.
लय येडा आहे.
लय
बाई, लय येडा आहे.
मी सांगतो तुला. लय येडा माणूस आहे बाई तो.
लई येडा आहे, लई.
काय आहे याच्याकरता बाई आमच्या गावामध्ये यात्रा भरत नाही, ऊस भरत नाही, काय नाही.
हा.
या माणसामुळं.
खरं?
जाऊ दे. चुकला असं बाई, माफ करा.
जाऊ द्या बाई, गुपद्रत घ्या तुमच्या.
जाऊ दे. चुकलं बाई, काय रे, मना घेऊ नका.
बाई, गुपद्रत घ्या तुमच्या.
मा फादर तुझा गु घेऊ.
आता तू गले बारीक टाकशील का भाऊ? एक तर रात्री तू बाजरीची भाकर, आमटी, वरून घुगऱ्या, वरून तो काय लापशी, काय थोडा तडका होता का रात्री तुझा?
त्याला काय म्हणत्या?
गुन्हा.
हा?
गुन्हा पदरात घ्या.
मग असं समजून सांग ना, मी येडा आहे, त्याच्यामुळे काही बोलतो म्हणा, त्याच्यामुळे असं घडत माझ्या वाला.
मी सांगतो. आला लोडवर.
असं होतं, त्याच्यामुळे मला कोणी बोलत राहत.
जाऊ दे. येडा आहे बाई.
मी असाच येडा आहे.
आहे ना बाई?
मी येडा आहे बाई, मी येडा आहे बाई माना, मी काय मी येडा.
त्याला टेन्शन, त्याला टेन्शन त्याला टेन्शन. कपडा आता तो येडा होतो. येडा आहे.
त्याची काय काळजी करू नका, तुमच्या नवऱ्यासारखं आहे बाई.
या बाई आता.
बोल.
गोळ्या भाबड्या भावनेतून बोलला म्हणा आता तो.
जाऊ दे बाई, बोलला असं.
झालं बोललाय.
हा.
आता
डायरेक्ट म्हणतो ते नवऱ्यावानी म्हणजे काय? हे माणसातली बाईचा अपमान झाला का नाही?
नाही नाही, आता मला काय कळत, नवरा कशाला मानत्यान, भाऊ कशाला मानत्या?
डायरेक्ट म्हणतो नवऱ्यावानी, गाडा कुठला? तुला माहित नाही तर मला विचारायचं ना. डायरेक्ट म्हणतो बाईला म्हणतो नवरा.
आता मला वाटलं नवऱ्यालाच भाऊ म्हण.
गाडा कुठला? माणसातली बाईचा अपमान झाला का नाही?
अपमान झाला.
हा, डायरेक्ट म्हणतो नवऱ्यावानी.
नवरा म्हणजे कोण असतो?
तुझा भाऊ.
गाडा कुठला? डायरेक्ट म्हणतो नवऱ्यावानी. अजून त्या बाईला मी सोडचिठ्ठी दिली का? अयो.
हो, दे ना दे.
काय वाजलं?
तुझ्या आईचं लग्न, फटाकडे वाजले.
बाई.
काय?
एवढा तडाखा देत हा?
तडाखा देत असतं माझी काही बोलायची अक्कल आहे की नाही?
अक्कल म्हणजे बाई.
तुला आहे का तुला?
सरळ उभा राहा. सरळ उभा राहा, मी आहे ना बाई.
हा.
काय बोला तुला असं मारलं म्हणून?
हा?
सरळ उभा राहा, मी आहे ना. बाई.
हा.
जरा जागे खेळ बरं.
अरे, तोंड सरळ कर.
बाई, शिस्तीत तुला सांगतो, शिस्तीत तुला सांगतो, शिस्तीत बाई.
अरे काय हे विचार राहिली.
चल जागे बरा. ए बाई.
हा.
जाऊ दे, जाऊ दे म्हणतो बरं का. हा, जाऊ जाऊ दे म्हणतो बरं का बाई.
हा.
लाड देऊ नको.
काय केलं मग? काय केलं? काय केलं?
मी हाणतो का तुला? मी हाणतो तुला. जागे बरं, मी आहे. तू हाणते की त्याला?
हम्म.
हाणशील का?
बाई.
हा.
हा.
हा काय हा?
तू पण धक्का लाव.
हा काय? अयो!
जाऊ दे, जाऊ दे.
आ! अरे सोड ना. सोड ना. खरोखर लढत आहे ते.
खरोखर जाऊ दे.
नरड बाई.
हा?
आतापर्यंत याच्या आईच्या नरड बाई.
काय रे, काय नाही येत? शिकवायचं ना काहीतरी. बाई माणसाचा गळा दाबाव कसं नाही का?
याच्या अशी आडत होती, मी नरड दाबून मारून टाकली बाई.
खरं?
बाई.
अयो.
बाई, हे मारून मारून चड्डी राहिली ना बाई मला. सगळं फाटा लागलं ते मारून मारून.
हा.
हा, तर जागा खेळ ना बाई तू.
काय ना?
काय वाटे बोला ना तुला तू?
वाईट बोलला नाही तर.
बाई, गावातला सुशिक्षित माणूस येतो.
खरं काय?
बागायतदार माणूस आहे गावात आमच्या.
पाही बागायतदार.
नाक गुत. इकडं मी बोलतो बाई संग. तू फक्त इथं बरा जागेवर.
सांग ना म्हणा, मी सुशिक्षित आहे.
दिसतो कसा बाई लंबाई?
सुशी खुशी ते.
सुशिक्षित माणूस आहे बाई.
मी सुशी खुशी ते.
हा, खुशीत नाही, सुशिक्षित.
हा, सोसायटीत.
सुशिक्षित.
सोसायटीत.
मग तिकडे काय म्हणते?
ग्रामपंचायत.
हा, सुशिक्षित. हा बाई, बागायतदार माणूस आहे.
बागायतदार माणूस.
हा, आणि हा.
सांग तिला मोठे पण सांग.
याला फक्त नाकाचे बोक्षच आहे का?
हा.
बाकीचं नाक खाल्लं काय मांजरीनं?
मोठे माणूस सांग तिला.
हा बाई.
तिला म्हणा मी कोण आहे म्हणा.
हा बाई.
समजून सांग.
हा बरं का बाई.
कोण आहे मी सांग.
सांगतो ना. बाई तो हा.
ऐक, त्या बाई बाईने करू नुसता. बाई बाईने करू.
हा, बाई.
समजून सांग तिला.
हा सांगतो बाई.
मी कोण पुढारी का कोण आहे मला सांग.
हा बाई तो आहे ना.
मी पंचायत समिती आता विधानसभेला उभा राहणार आहे.
हा. हा विधानसभा.
ऐक.
हा, बरं का बाई.
मी विधानसभेचा मंत्री होणार आहे म्हणून तिला.
हा बोलतो ना बाई.
ऐक माझी म्हणा.
हॅलो.
या नगर जिल्ह्याचा मी
बाई झाला ते.
नगर जिल्ह्याचा
नगर.
अयो. बाईला सांगा नंतर माझ्या पाया पडायला यावं लागन. भावी आमदार होणार आहे मी माना.
तिथं नाकडा पाहिलं का तुम्ही बाई? काय?
सांग.
मी सांगतो ना. मी मला पुढचं बोलून देत नाही, तू लगेच तडका ठेवून देतो डायरेक्ट. मुंग्या येते भाऊ.
बाईची लईच आवड आहे तुला.
डायरेक्ट मुंग्या येते मुंग्या.
बाईच करतो, पुढचं माझं बोलत नाही. मी आमदार होणार आहे, मी खासदार होणार आहे असं तिला सांग.
सांगतो.
आता म्हणजे कोणाला उभा राहायची पडत आता म्हणजे मी गोर गरिबामधून उभा राहणार.
बाई. हा बाई तो साधा हॅलो बाई आहे ना बाई.
हा
मी आमदार होणार. अय्यो. आमदार सगळं गेलं तर चालन, पण टोपीचा कोणा गेला नाही पाहिजे. आमदार.
हा बाई.
हा हा.
सिंपल माणूस आहे.
सिंपल माणूस आहे.
बागायतदार माणूस आहे बाई.
बागायतदार माणूस आहे.
प्रवरा थडीला, प्रवरा थडीला 75 एकर शेती बाई.
वावर.
75 एकर.
प्रवरा थडीला.
प्रवरा थडीला 75 एकर वावर.
75 एकर वावर आहे बाई.
साधे असं नाही बाई.
साधी आसामी नाही ती. 75 एकर मध्ये ना बाई, एका एका एकर मध्ये सगळे टावर.
हा.
आता काय ना.
ते बॅलन्स म्हणजे का ते.
75 एकरामध्ये एक एकर नुसते टावर.
टावर बाई.
काय मग तुम्हाला काय रेंजची कमी नसेल?
गरज नाही बाई, त्याला रेंजची गरज नाही.
मी कायम रेंज मध्ये असतो.
त्याच्या घरचे सारे फुल रेंज मध्ये राहते बाई. हा आणि बाई फक्त एक गोष्टीचं ऊन आहे हो.
काय हो?
पैसा भरपूर आहे.
पैसा भरपूर, इस्टेट भरपूर आहे.
स्टेट भरपूर आहे. पण अजून लग्न झालं नाही.
काय बोलता?
हा ना हो.
अरे अरे अरे,
मुलीसाठी पडतो आम्ही इकडे तिकडे, पण अजून तुमच्याकडे मुली आहे?
अहो आहेत ना माझ्याकडे मुली. हो.
जमलं. तू आता असं उभा राहा. तुम्हाला मुलगी आहे?
हो.
बघा मुलगा किती सुंदर आहे.
फार छान आहे.
सुंदर आहे का नाही?
छान आहे.
तुम्हाला मुली आहे?
हो आहेत की.
सुंदर आहे का?
हो.
देखणे आहे का?
देखणे आहे.
गोऱ्या पाहिजे माझ्यासारख्या.
आता गोरा आहे का?
ती आईचा काळा खैस ते.
बाई, काळा खैस म्हणू नका.
मग?
याच्यापासून शोध लागलेले बाई.
कसले?
अमेरिकेने याच्यापासून शोध लावला.
वा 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 वा, कशाचा?
कशाचा?
सांग तुला सांग.
अहो, डांबर रोड कशावर झालाय?
कोणामुळे?
याच्याच शोधात.
काय सांगू नको.
याच्या आईला या पाहिला, याच्या आईला हा पहिल्यांदाच जलमला, काळा ढूस झाला. एखादा तो अमेरिकन शोध आला तो आणि असंच बनवायचा आपल्याला टार रोड.
माझ्यासारखा काय सांगू नको. बाई, तुम्हाला मुलगी आहे ना? हाय पण सुंदर मुलगी आहे ना?
आहे, सुंदर मुलगी आहे.
एक काम करा बाई, एक काम करा.
हा.
तुमच्या मुलीला बोलून घ्या. आमचा मुलगा पसंत पडला, जमून टाकू लगेच. मुलगी ती जास्त वाचोट बोलू नको.
चांगला म्हणा पोरगा चांगला शिकलेला आहे म्हणा, पोराची काही काळजी करू नका. पोरगा इंग्लिश शिकेले, काही इंग्लिश बोलतो म्हणा. पोरगा लय चांगला इंजिनियर झालेला आहे म्हणा.
बाई.
एवढं तोंडावर वर गेल्यावर
नाही बाई, हा शिकला, हा मग थोडं कमी शिकलेला नाही.
तेलाचा परिणाम.
हा बी शिकलेला, याचा भाऊ पण शिकलेला आहे.
भाऊ बी एक तुम्हाला?
दोघ जण आहे ते.
हा.
हा.
अगो बाई. मग यांचा भाऊ कुठे असतो?
दुबईला असतो.
तो दुबईला असतो.
दुबईला.
नुसता पैशात असतो.
पैसा.
अगो बाई, हे कुठे असतात?
मी कुठं असतो?
ह्यो तिकडे असतो बाई.
मी इकडे असतो बाई.
मातापूरला.
नाही.
नाही, तू लांब असतो बाई. त्याला भाऊ पण आहे, त्या भावाला बोलू का?
बोलवा बरं तुमच्या दादाला.
दादा!
कशाला बोलवलं दांडा?
कसे नमुने पाहिले ना बाई?
ए दांडा.
दांडा नाही, दादा म्हण.
बोलवलो का आलो?
तोंडामध्ये मारली.
बाई.
कोणी? आणि तू माझ्या लेकरांना लागते म्हणजे काय?
तुका बाप आहे का आमचा?
मित्र म्हणलो.
हा.
तुला काय आणणार का ऐकायला काही नाही.
बाई.
तू कोणत्या झाडाखाली बसला?
ह्यो माझ्या पहिल्या बापाचा पर्या.
तू त्यांना आणलं?
मारले.
हा?
हो.
बोगस.
बोगस.
तू त्यांना आणलं म्हणजे?
मारले.
हा?
मारले मारलं. अयो.
तू त्यांना आणलं? त्यांना आणलं म्हणजे? हा? म्हणजे काय? त्यांना आणलं? त्यांना आणलं?
आणलं.
तू आता म्हणतात तर मरतो मरतो.
आणि काय उगाच मरत हो?
बाई.
मरतो.
साधं आता तू राहिला का?
मरतो. मरतो म्हणजे काय?
मरतो म्हण.
मरतो म्हणजे काय? बोगस का?
हा बाई.
मरतो म्हणजे काय?
तू शिल्लक होता का भाऊ?
खैर आहे का मी?
मारून मारून तू भांड आहे बाई.
बोगस.
तर त्या बाईने मारला आम्हाला, तू वरून कायला मारतो? तिला बोल ना.
हा?
बाई लय टक्कर माणसं
मरतो म्हणजे काय?
अरे.
मरतो म्हणजे काय?
त्याच्यात तू तब्येत जाऊ नको बाई.
आव हे वाथडेल जनवर एका रट्ट्यात मुतून देईन.
स्टील बॉडी, स्टील बॉडी. कोणाला म्हणले मुतून देईन?
आणि ते तो
पुढे पाहिली का बाई, बॉडी पाहिली? स्टील बॉडी बाई. तब्येत बाई कशी आहे?
बाई WWE खेळत होतो.
हा बाई, त्याचा हात जर पडला ना त्याचा भुगा.
किलच्या किलच्या.
किलच्या किलच्या माहिती आहे वाल्या.
तू माहिती करशील.
अरे काय आला उगाच मार खातोस.
मार खातोस.
बाई, जरा तू जग जरा काही दिवस.
काय
आ?
काही दिवस जग जरा तू.
तुमची इच्छा आहे जेव्हा तुम्हाला मला मारून टाकायचं.
अबे, आमची इच्छा नाही बाई.
त्या बाय ते बाय आमचे काय वरी आलेत बघ.
आले का?
पप्पा आहेत माझे.
हा?
माझे पप्पा.
ये बाई.
हा.
ते निघाले, ते कडकड निघाले.
ते आता म्हणजे चाललो आम्ही. तू यांना आणलं.
हे काय चाललं?
तू यांना आणलं.
हा.
तू असं माहित कर.
बाई, एक काम करा, तुम्ही जी गवळण गायली आम्हाला पटली, हे जाऊ द्या.
हा.
गवळण पटली, एखादं खंडोबाचं गीत म्हणा आणि आम्हाला कथा लावू द्या.
हा. हा. कथा लावायची?
हा.
हो हो, चालते चालते.
हा, कोणती कथा लावायची?